अरे पडलं पडलं, अरे नाही लागलं कोणाला, खाली नव्हतं कोण. ते कुच बेस पार सगळं त्याचं काय राहिले त्याचं राम गेलाय सगळा.
तिथून ते जे पुढं स्टार्टिंगला दिसतंय तिथून तर इथपर्यंत आधी एकच घर होतं. तर रामकृष्ण हरी मंडळी. तर अवतारा का लक्ष नका देऊ, आता बळच झोपत उठवले आणि ते कायसाठी तर पाऊस मारण्याचा फुटलाय आणि पटक्यास वरचे जे शेंगा आहेत ते डायरेक्ट आता घरी घेऊन यायच्यात, वाळून बिळून झालेले. खरंच आज लईच पाऊस मारण्याचा फुटलाय. दररोज तर वातावरण होतंय पण आजचं वातावरण जरा लईच बाय नाही, कारण की वारा मारण्याचा सुटलेला आहे. हे पाऊस कधी पण बरसू शकतो. शेंगा तर खाली आणायच्यात, त्याच्याच बरोबर आपल्याला अजून एक काम करायचंय, घराचं वास बदलायचंय. लय झोप आलेत. तर पावसाळा चालू झालाय आणि आता पावसाळा म्हणलं की कौलाची डागडोसी करायला लागती. हे बघा, जसे बांधकाम झालं तेव्हाच लाकूड आहे, पण वरून पाणी गळायला लागले होते ना कौलं फुटल्यामुळे, त्याच्यामुळे ना हे लाकूड खराब झाले. तुम्हाला आता खालून येऊ दाखवतो थोडा.
90.
काय 90?
90 सालात बांधले ते.
90 काय 90 सालातलं बांधकाम आहे का?
90 साली, 90 सालीचं बांधकाम आहे.
मग आता किती वर झालं बरं बाप्पा 90 मानल्यावर? ते 10 आणि हे 20 आणि वरचं 5, मग 35 वर्ष.
90 आणि 35 वर्ष.
मग 35 वर्ष जुनं बांधकाम आहे, 35 वर्ष जुनं लाकूड अजून टिकून आहे. आणि ते पण खराब का झालं तर तिथे कौल फुटकं होतं आणि त्याचं पाणी गळून गळून हे कौल हे लाकूड खराब झाले. मग आता हे बदलायचंय. मग काय तर जरा तुम्ही खालून काढा.
ते हे काय नाव इथं दिसत खराब झालं.
मग आता पटक्यास आम्ही ते बदलून घेतो आणि मग बदलून झाल्यावर तुम्हाला इथं व्हिडिओ दाखवतो. आडवा व्हिडिओ काढा, ब्लॉगसाठी काढायचे. काढला हा चालते.
असं ना, चालू आहे, चालू आहे.
दाखवा ना इथं लाकूड खराब आहे, दाखवा ना लाकूड कोणतं खराब आहे, असं झूम करा त्या लाकडावर. आमचे पप्पा आता फोटोशूट करतात, ते व्हिडिओ शूट जमलं बघू मोबाईल इथून वरून एक दाखवायचं चांगलं.
दम नाही जमत मला, नाही जमलं ते अंधारात दिसत
नाही जमत नाही. गंमत दाखवतो. जुन्या काळात हे इथं फिट करण्यासाठी का हे खालचं लाकूड इथं फिट करण्यासाठी डायरेक्ट ह्याला बेळ पाडले आणि वरून डायरेक्ट तेवढा गोल करून ह्याच्यात आणले, म्हणजे हलायच नको. मग आता पटकस हे लाकूड काढायचं म्हणलं, हे पटापट सगळे कौलं काढून घेतो. तर हे दोन कौलं काढलो इथं जास्तच कुजलेले, मग तिथं दाखवतो तुम्हाला आता कसं आहे काय ते. हे बघा इथं कसं झालंय, डोळ्यात गेलं काय?
नाही ना.
पाऊस नाही आला पाहिजे, नाही तर आम्ही अख्खं उघडं केलंय, डायरेक्ट घरात अख्खं पाणी जाईल. मग आता पटापटा काढून घेतो, नाही तर व्हिडिओच्या नादात अख्खं घरात पाणी जाईल. तर हे बघा मेन लाकूड हे सगळ्यात गांधी झिजलं आणि मग हे झिजलं. बराच दिवस चालू त्याचं बदलायचंय बदलायचंय, पण ते म्हणतात ना ताण लागेल तर हिर खांदायची, तसं आमची भारी चाललेली आहे. आता वरती डोक्यावर पाऊस पडला नाही, पडायची पाळी आलीत आणि तो आम्ही आता हे काढायला सुरुवात केलेली.
आता ते सपोर्ट दिला, सपोर्ट नसलं तर पडलंच असतं.
आतून हे बघा आमचा आधी जुगाड बघा, जुगाड रश्शी बांधलीत आणि रश्शीला पाय खांब बांधले त्याची, नाही तर कधी पडला असतो पाय 2 दिवसापूर्वीच ना.
2 दिवसापूर्वी पडला.
वदला का सुरुवात केली ती पायापूजन, मग घर प्रवेश, मग त्याच्या आधी 1-2 वर्ष बांधकाम चाललं असेल ना.
90लाच हे झाले पाय तुझे नाही गरम
3 वर्ष मे वयस कमी 1987-88ला घराचं बांधकाम चालू झालं होतं आणि 1990ला याचं बांधकाम पूर्ण झालं होतं. तर हे बांधकाम करताना त्याच्या मागं लय भारी गोष्टी आहे, मी नाही कसं बांधकाम केलं काय केलं. जर तुम्हाला त्याच्याविषयी एक ब्लॉग पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्याविषयी पण एक ब्लॉग नक्कीच आणेन मी. मेन प्रॉब्लेम हा आहे की ह्याला ब्लॉग म्हणतात का व्लॉग म्हणतात काय म्हणतात मला हे माहीत नाही, त्याच्यावरून मला कमेंटमध्ये कोण काय म्हणू नका. तर हे बघा आम्हाला किती दाब बदलायचे आज. ह्याला एक बदलायचे, ह्याला एक बदलायचे, ह्यो तर पार जाडलाय. हे काय होतं माहिती आहे का, हे जी खिळं घुसावल्यात मापात इथं पाणी थेंब पडलं की खिळ्यातून पाणी आत जायचं आणि हे झिजायचं. तर एवढं 1 2 3 4 आणि तिथला खालचं एक तो बदलतं बदलायचं. आणि मग असं 5 वयस कमी 5 लाकडं बदलायच्यात. ह्या फळ्या फिळ्या जरा आडाम तडाम बांधायच्यात आणि मग ही कौलं परत वरती टाकून दिली की आपलं काम झालं. तुम्हाला ते एक लांबून व्ह्यू दाखवतो घराचा. हे बघा तिथून ते जे पुढं स्टार्टिंगला दिसतंय तिथून तर इथपर्यंत आधी एकच घर होतं, मध्ये भिंत नाही काय नाही काय नाही. मी नुसतं कांद्याचं आपलं ते काय म्हणतात त्याला, मला ते कांद्याचं काय असतं ते कांदा ठेच्यात हे ठेवित्यात पावसाळ्यात भिजाव नाही म्हणून. हा बारदांना काहीतरी वेगळं म्हणतात, डायरेक्ट बांधतात बांधकाम असं काऊलाचं वखार. तर असं वखार आहे का बांधकाम होतं तिथून तर इथपर्यंत, मध्ये भिंत नाही काय नाही, इथं चूल होती. त्याच्यामुळे इथली कौलं सगळ्यात जास्त खराब झाल्यात, कारण की जुन्या काळात तिथं चूल होती अख्ख्या घरांची. मग बघा ना इथलं अख्खं हे अख्खं काळं काळं पडलेलं आहे ते चुलीमुळं. तर मग त्याच्यामुळे इथं लाकडं सगळ्यात जास्त खराब झाल्यात. तिथली एकदा आम्ही बांधकामाच्या वेळेस आहे ना हे जे प्लॅस्टर बिस्टर केलं त्याच्यावर आम्ही तिथली अख्खी लाकडं बदलली, बरीच लाकडं बदलल्या नाही तर आत्तापर्यंत हे घर कधीच पडलं असतं. मग 1 2 4 5 वर्षापूर्वीच हे घर पडलं असतं आम्ही जर बदललं नसतं तर. मग आता ह्याचं बांधकाम एवढं करून घ्यायचं, मग आपलं बंगल्याचं बांधकाम तर चालूच आहे. मग एकदा आम्ही बंगल्यात राहायला गेलो की इथली आता ही कौलं काढत चालले, कारण की कौलं आता भेटत पण नाही म्हणावं अशी ह्या मापाची बिपाची. आणि आता कौलाचं घर राहायला मस्त भारी आहे, पण त्याची निगा राखणं खूप आता अवघड झालेलं आहे. म्हणून आता इथं डायरेक्ट पत्र टाकून द्यायचं बंगल्यात राहायला गेलं की. पावसाच्या आधी फक्त हे व्हायला पाहिजे, नाही तर अख्ख्या घरात पाणी शिरण, मम्मीचं मरणाचं बोलणं शिरव बसन. आमची मम्मीच्या बघा कशा गप्पा चालल्या तिकडे कोपऱ्यात. सासूना काय गप्पा मारत असते ना आता त्यांना तर माहिती आहे. तर ज्यांच्या तरुणपणात ह्या बंगल्याची बांधकामं झाली हे आमच्या घराची, ते दोन चुलतात तुम्हाला दाखवतो. आता एक चुलता येतो आता तिने आमका आडायला गेला आणि दुसरा चुलता एका हाय आणि माय पप्पा, या तिघांनी या घराच्या बांधकामाची वेळेस कामं केलेली. मग त्यांच्याकडूनच तुम्हाला याचे एक मोठा व्हिडिओ बनवून दाखवेन. तर वरचे 3-4 कौलं फुटल्यात म्हणून खालून स्टॉकमधून कौलं वर घ्यायच्यात. तर मला एक कॅमेरामॅनची गरज होती म्हणून खालून आमचा दुसरा कॅमेरामॅन वर येतोय आता. ये चल वर, एखादी उडी मारून आली असती वरती. हो हो सावकाशे. अरे त्या दुयावर चढलं असतं बिनशिडीचं.
रे येईन ना वर चढता? पडली तर आहे.
पडली तर मी आहे ना. चल बिंदास. वर बघ, त्या पत्रा लागेल, पत्र्याला धर वर. अगं पत्र्याला धर वर, तशी पडशील.
तोंड दाखव इकडं, तोंड दाखव, तोंड असं भेद भेद येते.
पत्र्याला धर, पत्र्याला.
हात दे, चल हात दे.
वरल्या ह्याच्यावर जा.
आणि मला हात दे.
अरे वरल्या ह्याच्यावर जा ना, वरल्या पाकले. ए तिथं हात कापून.
हा हा
हा अंगात तसं जा.
ओहो ये वर चल.
बघ आता वर कापू ना तिला.
परत कर. स्पायडर काळे वर चढता आलं का तुला? ते ट्रायपॉड पाशी मांडी घालून बस डायरेक्ट. तुम्ही पण वर येता का? या सावकाश वर या. बांधायला का?
हा बांधा, मी आलो वर.
हा या या. तर आता तारा याला आधी आवळून घ्यायचंय आणि मग कौलं टाकायच्यात, त्याच्या आधी लाकडं बदलायच्यात. चालतंय. आयला मी तर अक्का कौलांची गाणी केली तर रस्ता पण नाही ठेवला.
मग तुला मी मगाशीच म्हणलो होतो कौलं साईडला लाव, साईडला लाव.
साईडला लावायला मी गाईत किती होत.
तू पुढचं बोलतो म्हणजे मी काय करणार?
हो पुढचं कधी बोललो?
आमचा अनुभवाचे बोल आम्ही सांगत असतो, तुम्हाला पटत नाही म्हणजे आम्ही काय करायचं? आताची पिढीच अशी आहे तुमची.
अनुभवाचे बोल. हा ना,
हा त्यांना वाटतं आम्हाला लय कळत आहे.
खरंय खरंय. वेदे तुला म्हणतात.
आता जे लाकूड हाताला मिळून ते लावायचे.
जर व्हिडिओ चालू आहे फक्त माय. अगं नारळ उभी राहूनच काढ. तर आता ही लाकडच इथं टाकायचं.
बरं आता मी वर येतोय.
हा हा या.
पायी तिकडे वर पोचणारच नाही.
पोचन पोचन स्पायडरमॅन आहे तुम्ही.
नाही रे, नाही पूर्ण. अरे हे लय आपर आहे ना, आपर आहे लय, आपर आहे लय.
मला मी उचलू का वर तुम्हाला? हा होय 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 होय. ठेंगे ठेंगे तेव्हा आपण गेलते. अवतार बघा माझा झालाय का गाणीत लोळलं दिसतोय सकाळपासून. या सावकाश या.
हे अंकल,
हा या सावकाश स्पायडरमॅन. <laughs> पडसान पप्पा नीट हळू सावकाश.
हो
आयुष्य गेलं म्हणा मा याच्यात.
आपले बाबा
अ ते हे काढा ना आता.
ते पाय काढ नको मला पाय अजून ते.
वहिनी मायेचा पप्पा तुमच्यामुळे पडली त्या का ती रस्सी डायरेक्ट तुमच्यामुळे केला असेल.
तसं काय जरा वाईट बोलतो मी, त्याचीच वाट बघू रे.
<laughs>
आईला ती काही कमी आहे का तुला बोलाय?
हा वे बघतोय आईला त्यामुळे मारायचंय.
किधर है?
तुम्हारी मॉम उधर आहे. तुझी आई म्हणते मला ह्या पुरीमुळे मला जीव द्यायची बारी आली.
शांत बस.
<laughs> अंकलला पुढचं त्याला सबस्क्राईब करायला यांना
गरीबाच्या घरात तिथं चोर आहे थोडा.
मोठ्यानी.
तरी हे एक काम कर बाळा,
सबस्क्राईब करा.
वा
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब.
पण जुनं की असं इथं कापणार, इथं कापणार, त्याला काप जाणार आणि नेमकं ह्याच्यात त्या अशी बसवायचं.
हा
आता आपण असं करू, खिळा लावू डायरेक्ट, खिळा लावू.
मग तसा अंदाज काढायची का?
हा मग त्याच्या ह्याच्या अंदाज आपल्याला कळणार की लाईन सगळं राहू म्हणून.
मग लाईन सरळ राव म्हणून. कौलाची घरं फक्त दिसाय साधी दिसतात, पण त्याचं बांधकाम किती किचकट असतंय ते आज समजलं. अप्पा थंबनेलसाठी इकडे बघून फक्त असं करा ना. अरे
अरे पडलं पडलं, अरे नाही लागलं कोणाला, खाली नव्हतं कोण.
बघा लाकडांची कशी हे गेलेली. काय जाऊ चल जाया का दया काय म्हणतात ती राया. होय
राय गेली बरं.
सरपण आहे उद्याचं कुजलेलं. व्हायला पडली ना डायरेक्ट खाली जाशील, नीट बस एका जागेवर.
हे आता तात्पुरतं म्हणून करायचं आहे, नंतर आपलं डायरेक्ट घालायचं, ठोका हे करायचं पत्रा पत्रा ठोकून टाकू.
पत्र. हा सांगितलं मागाशी तुम्ही, बंगल्याचं काम झालं की मग पत्र टाकायचे.
हा.
कौलाचं काम चांगलं आहे, पण विषय काय आहे त्याचे डागडोगे आता करणं अवघड झालेले, कौलच भेटत नाही ना.
कौलं असले भेटत नाही, भेटतात पण आता असलं कौलंच काम नाही करीत कोण. ह्या काय ह्याचं काही हे नाही राहिले आता, इथे धरून ठेव.
हा.
चाललं तर ह्याच्यात आपल्या रेल्वेमध्ये यायची नेस कॉफी, वडापाव अशा पण आम्ही लहान होतो म्हणजे आमच्या घरी आपलं नाना घ्यायचं आपलं मी तुझा आजोबा.
नेस कॉफी. नेस कॉफी आता पुढे भेटत आहेत नेस कॉफीच्या. तुम्हाला घ्यायची का नाही कॉफी?
हा घ्यायचं ना आम्हाला खायला मग कॉफी ती प्यायची, पण आम्हाला वडापाव कुठं काय ते सँडविच बिंडविच घ्यायचे ना लहानपणी. आणि लहानपणी सकाळी 7ला निघालं ना मुंबईहून तर इथं यायला पुण्यात यायला 5 वाजायचा.
हा, एवढे हळू रेल्वे यायची.
हा.
आता पटक्यास कॉफी पिऊन घेऊ आणि मग हे उरलेली कौलं पटक्यास लावून घेऊ. आज वाजताय आपल्याला 8:30 इथंच. होय. तर आता काम करता करता पार अंधार पडलाय, तरी आमचं काम काय अजून उरकलेलं नाही. आता थोडंच राहिलं ना.
थोडं राहिलं. तर मग ते काच इथं बसितो मग जातो खाली.
चला चाल. तर अशा रीत्या आमचं वरचं काम झालंय. आता मॅनेजर खाली निघालेत <laughs> आणि मला हे वरचे 3 कौलं लावून मग खाली जायचंय. सावकाश जावा. आता डायरेक्ट आंघोळ्या करायला लागत रे बाप्पा, अवतार इतकं घाण झालंय ना.
हा
एकदम सावकाश, मी येतो वर लावून एवढे.
चल ओके, काम झालं आजचं.
रोजगार द्या फक्त तेवढा.
हा रोज देतो ना तुला.
<laughs>
मीच ते कामाला आहे आज, मी रिटायरमेंट माणूस काम करतोय आज, हे ध्यानात घे. हा हा मग मला रोज दे ना, आता मी कामाला आहे ना आज.
मग तुम्हाला रोज देऊ का? <laughs> डेअर डेअर नीट कापन
हा नाही जाणार देर नाहीच तर राहिलीच नाही देर तर.
ऍप्स वाढलेत.
हा बाय.
सावकाश सावकाश.
उतरायला
नाही नाही मी येतो, तुम्ही उतरा सावकाश. हे बघा जुगाड बल, बल लाईटीवरच आहे आणि ह्याला मग अशा 2 वायर एकत्र केल्या की आतमध्ये बल चालू होतो. पण आता याची चार्जिंग संपलीत, नेऊन ह्याला चार्जिंगला लावतो. आणि मी पण आता खाली उतरून आंघोळ बिंघोळ करतो, कारण की अवतार लय बेकार झालाय. तर कौलं बसून आता मी घरात आलोय आणि घरातला अवतार बघा. <laughs> हे बघा घरात गाच पण.
बघ, इकडे बघ, हे एवढं लाकूड आणायचं, एवढं एवढं हे आणि ह्याच्या पुढे 4 बोटं बघतो.
हा केवढं झाड वरच्या मापाचं चालतंय.
मग एवढं लावलं ना की मग उतराय मोकळं होईल.
आता एवढं लाकूड शोधून आणू कुठून तरी. लाकूड शोधाय का पणत नाही फिरत बसायचं, बंगल्यावर जायचं, बंगल्यावर काम अशी लाकडं गावते ना. मी म्हणलं तशी बंगल्याच्या बांधकामात खराब लाकडं गावलीच. आता पटकस त्यांना घरी नेऊन देऊ, ती बसू, साफसफाई करू आणि उरकून घेऊ.
राहिले आता.
लय भारी झाले लय.
हा लय बाई लय खाटाकडे झाले.
होय ओंकार, कालच्या व्हिडिओमध्ये
हा
हा नाही बोल की काय सांग की.
बोलतोय का तू? नको. नाही, कालच्या व्हिडिओमध्ये कोणतरी म्हणलं दादा तुझं घर कावला रुये का?
हा
मग आता त्याला ती म्हणत नाही.
का रे?
हे उचल हा.
होय, आज रात्री अंगले दुखणार आहे.
100%. तू काय साठी?
हा ना.
तुला काय तेवढ्यासाठी तू मोठा गेला ना.
हा ना.
पायदाब हात दाब, पायदाब.
सावकाश.
होय, म्हाताराच आहे तेवढा तुला.
दाबुकी दाबुकी. घरच्या लाकडांची हालत काय झाली ते तुम्हाला मी दाखवतो.
अरे ते म्हणतात ना, मोठे करून पोकळ वासा, तसं झालं नाही. हा?
पोकळ वासा.
घर मोठंच आहे ना, 8 लाखन.
हा, आता हे बघा लाकडाची हालत बघा, डायरेक्ट माती.
हं? वासा पोकळ. हे इकडे बघ, इकडे इकडे दाखव ना. होय, हे बघ ना, डायरेक्ट पीठ.
हा, मोठं घर पोकळ वासा आणि वारा जाई.
बसा बसा.
अक्का लय वाढायला लागली, तिची दार काढायला जावं आणि बाप्पा.
जातो जातो.
बस तुम्ही खेळ लावला आता बाप्पा. तर ह्या व्हिडिओला आपण आता इथंच थांबू. तर हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असंच भारी भारी ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आहे ते पण बघा. आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब आणि लाईक करा की राव.